शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. हिंदू हा तुझा धर्म जाणून घे हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
काय म्हणतात अजित पवार? अहो म्हणत होतो नको हे कमळाबाई कमळाबाई, घड्याल बघा घड्याल बघा. आता कसं वाटते? गारगार वाटते. 400 रुपयेचा गॅस 1100 रुपये झाला, आता कसं वाटते? घ्या कमळाबाई, घ्या कमळाबाई. 50,000 रुपयाची बाईक होती, आता लाख रुपये वाटते, लाख रुपये झाली, आता कसं वाटते? अहो घड्याळ म्हणत होतो, ऐकलं नाही माझा, कमळाबाई कमळाबाई कमळाबाई, घ्या आता डोक्यावर कमळाबाई.
कल मैंने एक भाषण में कहा और मुझे आज सवेरे से वो वीडियो वायरल हो रहा है और मैं सर खुजा खुजा कर सोच रही हूँ, गद्दारों को गद्दार नहीं कहूँ तो महात्मा कहूँ। आप मुझे बताइए मित्रों, क्या ये सही है? गद्दारों को गद्दार नहीं कहें, ये आपको मंजूर है क्या? ये आपको मंजूर है क्या? ये आपको मंजूर है क्या? नहीं है।
गाते आपण पाहता Lokseva Live बातमीपत्र. आज rajanvichare यांच्या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं मीरा भाईंदर येथील नवघर गावामध्ये. या नवघर गावातील ह्या कार्यक्रमाला अनेक दिग्गज नेत्यांची इथे उपस्थिती होती. या संपूर्ण कार्यक्रमाबद्दल आणि चाललेल्या ह्या इलेक्शनमध्ये, ह्या निवडणुकीमध्ये असलेला काळ, खरंच ह्या काळामध्ये निष्ठावंतांची किती कृपा आहे, निष्ठावंतांवरती किती प्रेम आहे, या आलेल्या सगळ्या दिग्गजांच्या आपण जाणून घेऊ प्रतिक्रिया.
आहे, पण ह्या सगळ्या टप्प्यामध्ये ही निष्ठावंत आज टिकून आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
मला वाटतं निष्ठावान आणि सच्चाईला मरण नसतं, कारण शेवटी सच्चाई ही कधी कधी संपत नसते. आणि आज तुम्ही बघितलं असेल सच्चाईची कधी पण जीत होते. आणि आज तुम्ही बघितलं असेल निष्ठावंत म्हणून गेली 35 वर्ष हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर आमचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब असतील, या सर्वांच्या प्रेरणेने आज गेली 35 वर्ष मी या ठाणे लोकसभेचा तर मी 10 वर्षापासून मी नेतृत्व करतो, परंतु या ठाणे शहरामध्ये मी विविध पदावरती मी 4 वेळा नगरसेवक होतो, त्यानंतर महापौर होतो, एकदा आमदार होतो आणि त्याचबरोबर लोकसभेचा दोनदा खासदार होतो. आणि असं असताना आज 35 वर्षाची ही कारकीर्द लोकप्रतिनिधी म्हणून सर्व मतदारांच्या साक्षीने, मग ते ठाणे असेल, नवी मुंबई असेल किंवा मीरा भाईंदर असेल, इथल्या जनतेने आणि मतदारांनी भरपूर अशी साथ दिल्यामुळेच मी इथपर्यंत माझी याकडे पोचू शकलो आणि त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. शेवटी या जागरूक मतदार राजा हा जेव्हा तुमच्या पाठीशी असतो आणि तुम्ही चांगलं काम केलेलं असतं तर नक्कीच मतदार राजा त्या ठिकाणी मोठ्या भरघोस मताने मतदार राजा या ठिकाणी निवडून देईल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
एक गोष्ट लक्षात ठेवा की ही लढाई, ही निवडणूक ही नेत्यांची राहिलेली नाही, ही सर्वसामान्य जनतेनं हातात घेतलेली आहे. संपूर्ण देशभरातलं वातावरण जर तुम्ही बघितलं, किंबहुना पहिला टप्पा, दुसऱ्या टप्प्याच्या निवडणुकीचं मतदान किंवा लोकांच्या प्रतिक्रिया जर बघितल्या तर या सरकारच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यामुळे कुठलाही दबाव, कुठलाही पैसा जनतेच्या या रेट्याला दाबू शकत नाही, ही सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. कारण लोकांच्या लक्षात आलंय ही निवडणूक लोकशाही विरुद्ध हुकुमशाही अशी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान काळजात जपणारे लोक विरोधात भाजपचं संविधान अनुपाहणारे लोक यांच्यातली ही लढाई आहे. सर्वसामान्य माणूस महागाईनं पूर्णपणे त्रस्त आहे. म्हणजे अगदी पोरांपासून थोरांपर्यंत, तरुणांपासून वृद्धांपर्यंत, अगदी मुलांपासून म्हणजे त्यांच्या शिक्षणापासून ते महिला वर्गापर्यंत कुठलाही घटक तुम्हाला याच्यामध्ये समाधानी दिसणार नाही. शेवटी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की केंद्र सरकार हे सर्वसामान्य जनतेचं आधार कार्ड बनलं पाहिजे. दुर्दैवानं भाजपा सरकार सर्वसामान्य जनतेला आज ATM card समजून वापर करताय आणि ही सगळ्यात मोठी चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे जनतेचा हा उद्रेक आहे आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं लोकशाहीची थट्टा आरंभली आहे, शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, ऑपरेशन लोटस नावाच्या गोंडस नावाखाली ही जी लोकशाहीची थट्टा आरंभली आहे त्याला लोक कंटाळलेली आहेत आणि निश्चितपणे एक निकोप लोकशाही निर्माण होण्याच्या दृष्टीनं ही लोकसभेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची ठरेल. सर्वसामान्य जनतेचा कौल हा निष्ठावंतांकडेच असेल, सर्वसामान्य जनतेचा कौल हा विकासाकडे असेल, सर्वसामान्य माणसाचा कौल हा त्यांचे प्रश्न सोडवणाराकडेच असेल. आणि मला खात्री आहे की 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रात उद्धवजी ठाकरेंच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीनं जे काम केलंय ते आजही लोकांच्या लक्षात आहे. तुम्ही उद्धवजी ठाकरेंना मुख्यमंत्री पदावर न उतरवू शकलात, पण जनतेच्या मनातनं कसे उतरवणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न.
टक्के, कारण ही जी सत्तेचा दुरुपयोग करून प्रामाणिक कार्यकर्त्यांना, प्रामाणिक नागरिकांना ज्या पद्धतीने त्रास दिला जातोय त्याचं पुरेपूर गणित दुकान बंद करायचं काम 20 मेला होईल. 4 जूनला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्यावेळेला महाराष्ट्रातून, या देशातून भारतीय जनता पक्ष आणि गद्दार हे हद्दपार झालेले असतील आणि निष्ठावंत निवडून आलेले असतील.
मैंने 267 साल पहले के मीर जाफर का आज के टाइम्स ऑफ इंडिया में छपी हुई न्यूज का ब्यौरा रेफरेंस देते हुए बताया है कि गद्दारी एक बार माथे का जो कलंक बन जाती है, वो पुश्तों दर पुश्तों उसको पोंछा नहीं जा सकता. ये गद्दारी का कलंक महाराष्ट्र के चेहरे पे लगा है और महाराष्ट्र को इसको बहुत साल तक झेलना पड़ेगा.
सर, गए बार रिकॉर्ड तो जीत दिलाई थी, इस बार कितने मतों से जिताने वाले हैं?
अरे भैया, रिकॉर्ड तोड़ने वाले हमेशा रिकॉर्ड तोड़ते हैं.